कधी रेल्वे तर कधी विमानात बाळाचा जन्म झाल्याची काही प्रकरणं आहेत. असंच एक बाळ ज्याचा जन्म एका बसमध्ये झाला. एका महिलेने बसमध्ये बाळाला जन्म दिला आहे. हॉस्पिटलजवळ असतानाही बसमध्ये महिलेची डिलिव्हरी करण्यात आली. केरळमधील ही घटना आहे. सेरेना असं महिलेचं नाव आहे. 37 वर्षांची सेरेनाची 8 जूनला प्रसूती होणार होती. अंगमलीहून ती पतीच्या घरी मल्लमपूरच्या तिरुनावलम जात होती. तिथल्या तिरुनव्या रुग्णालयात तिची डिलिव्हरी होणार होती. थ्रिसूरहून KSRTC बसनं ती प्रवास करत होती. बसने प्रेमंगल क्रॉस केलं आणि तिला तीव्र प्रसूती वेदना सुरू झाल्या. गाडीत प्रेग्नेंट महिला प्रवासी प्रसूती वेदना होत आहेत हे बस ड्रायव्हरला समजलं. परिस्थितीचं गांभीर्य ओळखत त्याने लगेच बसचा मार्ग बदलला. बस चालकाने बस थेट त्रिसूरमधील आमला रुग्णालयाच्या आपत्कालीन विभागाकडे नेली. तोपर्यंत बस कर्मचाऱ्यांनी तातडीने रुग्णालयाला परिस्थितीची माहिती दिली होती. बस कर्मचाऱ्यांनी हॉस्पिटलला महिलेच्या प्रसूतीबाबत माहिती दिली असल्याने हॉस्पिटलनेही सोय करून ठेवली होती. पण महिला प्रसूतीच्या अशा टप्प्यात होती की तिला गाडीतून उतरून हॉस्पिटलमध्ये नेणे शक्य नव्हतं. शेवटी बसमध्येच तिची डिलिव्हरी करण्यात आली. प्रसूतीत अडथळे येऊ नये म्हणून प्रवाशांनीही बस खाली केली. प्रवासी बसमधून उतरले. यानंतर हॉस्पिटलचे डॉक्टर आणि नर्स बसमध्ये गेले. बसमध्येच त्यांनी महिलेची प्रसूती केली. तिनं एका गोंडस बाळाला जन्म दिला. डिलिव्हरीनंतर आई आणि बाळ दोघांनाही रुग्णालयात दाखल करण्यात आलं. प्रसूतीवेळी कोणतीही गुंतागुंत नव्हती. आई आणि बाळ दोघेही सुखरूप आहेत असं डॉक्टरांनी सांगितलं.